ए पारे, अगं उरक केला का? सकाळ झाली का? काय तुला तर कळतंय बिळतंय का नाही? एकतर ती फळ दिलाय लांबचा, हा ती पारश्या बी अजून उठलाय का नाही काय माहिती त्याच्या आईला. उरक उरक पडदिशी उजाडले वाटत. पारीला आवाज देऊन देऊन तर वैताग आला. पारे, ए पारे, ह्याच्या आईला अगं तापलं का नाही पाणी? एकतर फळ लांबचा दिलाय, अगं उरक की लवकर.
उरकते की पाणी तापना की.
च्या गावात. पारे चल की.
तुमचा मुर्दा बसवला आता उजाडलाय की.
अग एकतर मोळ्या उचलून उचलून रातभर ताटून जातय अंग. अग सकाळच्या पाऱ्यात तरी म्हणलं तर चल की. अग पारे पारे हो. ए अगं चल की.
होय व, तुम्हाला अं, शांतीचा नवरा रोज पप्पी घेतो. तुम्हाला वाटत नाही का पप्पी घ्यावी म्हणून?
आ शांतीचं नाव रोज पप्पी घेतोय? अगं मला बी वाटतं रोज शांतीची पप्पी घ्यावी, पण ती मला दिलं का गं पप्पी?
दिली की.
अयो, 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 आईच्या गावात, अयो, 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 ए, आईच्या, ए, काय पाशा?
पा- लागा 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 तुझं काय शानात बस सारखं.
आई काय शियानात भर आई घातली तिकडे.
एवढा का कुत्रा माग लागलं का सकाळ सकाळ पळायला लागलाय?
अरे हे लागा सकाळ सकाळ बायकोनं निबार मारलंय बाबा, पाटाना पाटाना सुजावली आई घातली.
कशाला का काय?
अरे बर ती जाऊ दे, हे चल की लागा हा गाय बिगाय जायचंय का नाही लागा?
हा. लगा तुला कामावर गेले की हा गाय सकाळचा हा गाय किती लगा आप्पा काय सारखं ते सांडा.
अरे चल बाबा, परत लय लांबचा फड हा, एकतर उरकायचं नाही. कुठे टाळणार रात्री?
हाय तो तिथं भरून ठेवले चल.
घे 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 लवकर चल घे. ए पोरांनो, तुमचं काय रे सकाळ सकाळ सरा जाऊ द्या आम्हाला तिकडे.
आप्पा राव चला की लवकर, सकाळ सकाळ एकदा गार लागते आणि
हं. काय तर थंडी किती पडली आणि एकच टाळमाळ आणलंय लागा.
मग असू दे की काय होतंय, रोज एकातच आहे की आपण.
आपण लांब बसवायचं.
काय तुम्ही काय बाय बी आहे वय लांब बसाय?
आयला तसं नाही लागा, तुला तर काय कळतच नाही लागा. चल.
काय कळत नाही आणि काय राव आप्पा.
परश्या,
आप्पा काय खाल्ले रात्री राव?
अरे लागा काय खाल्लंय तवा?
मग
आईला त्या बायकोनं मिरचू केलता, मिरचून बाजरीची भाकरी खाल्ली. अयो, काय काय खाल्लंय काय काय काय?
राव
अयो, परश्या, पाणी पुरल का?
लय बेकार राव सांगताय आप्पा. पुरतंय राव आप्पा, ना तुम्ही दगडानं पुसा.
अय आईच्या गावात हाण.
हा ते आणा इकडे बादली माझ्याकडे.
आईला ए लगा हे असं कुठं असतं वय दावा?
काय येईन काय आपा इकडे त्या
ए थांब ए. ए, आवाज कोणाचा तरी येतोय.
हा, शेतकरी आलं काय काय?
आईच्या गावा, ए उरक आहे परश्या, थांब ए. अयो, होऊ दे तरी लागा आईच्या.
थांब थांब, कोण आहे रे? थांब थांब थांब, ह्या नागरान तर पाय ठेवा जागा ठेवले नाही, कुठे गेले रे ते? थांब थांब थांब.
बसला. अयो, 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 पळ, ए, पळ, परश्या. आईच्या गावात. होय गो, परश्या.
आपा दगड बसला होय.
होय.
आपा का पाहताय?
अयो, अरे काय सांग, तिकडे जाऊ नको. हा काय चाललाय होय तू?
हो.
अयो
आला का ते मालक लय बेकार आहे रे.
हा आला का नीट हागा की सरीनं सरीतनं बसल्या मारेल नाही तर काय करेल मालक?
बेकळाने मारते आयला.
हा शरीत कुठे का तिकडे बसलेलं झाडाच्या बुडात.
काय येड्याचा बाजार करताय तुम्ही?
अरे रामा, आला का तुला चांगलं सांगतो तुला का तिकडे जाऊ नको तर तू आम्हाला शिकवती होय. जा, तुला कुठं हागायचं, तुला कुठं हागायचं तर हाग जा.
आपा जातो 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 जातो.
ए, जाऊ जाऊ दे, कळ जाऊ तिकडे, मरू दे ऐका.
आपा ह्याला दगडी बसल्यावर कळेल.
अयो.
आपा आज काय नियोजन नाही झालं गड्या सकाळ सकाळ.
बघू आता उद्या त्याला बघा काय.
कायला का सकाळी त्या माणसाने पोटभर हागून सुद्धा दिलं नाही, लगेच हाकायला
जाऊ दे.
ला तुला लागला का रे दगड?
ए डिस्को आलो जोरात लागलाय मला सकाळच्या गपला का?
होय. ए अरे बाबा की पटा पटाला का काय व्हायचं? असं काम केलं ठिकाणी मुचेल आपली दोन वर्ष.
ए उर परश्या, काय वाजतोय मारती हागून येऊ का रे?
हा हा, ये ये तुझ्याला का काय काय कोण नाही चला का कोई जा
ए कोयते देतो का? आईला पुढे देतो का पुढे वाज?
नाही का माझ्याकडे पुढे तुझ्याला काय सारखं असं असतंय का जा लवकर.
बरं थांब, एक असू दे जाऊ.
लवकर राहिली पाच
ए लगेच आलो तवर तू पाचती पुढे.
नका ह्याच्या संग करून लय चुकी झाली या. ए अरे बांधा लवकर. नका ह्या आप्पाला बी टायमिंगलाच बरे लागते, संडासला सारखं जाते हागायला का. ए अरे बांधा लवकर बांधा, कवाला का व्हायचं आपले का समजा गावाच्या मागणं तुमच्या पाता नाही जायचं म्हणल्यावर.
ए पारे, अगं तू लेकरू रडतय की ग, त्याला भाकरी तर चार की ग. अगं काय लका. ए यो गो यो गो यो गो बाबा कोणी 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 आला पारे. अगं चेडू सुद्धा घातलं नाही रे माझ्या तुला का. आयला माग माझं सोनं लागा. ए ग, ए गप ग. ए मामा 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 जर रे मामा, ए मामा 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 जर का मामा. ए ए खा खा खा. ए मामा आयला गप केला का? ए लगा गप की. ए पारे आला का ह्याला पाच बीज वाजला का किंवा मी पर गपला का? ए मला भुका लागल्या त्या बाल्या. खा खा ग.
नाही ना हम्म, तवा तोडायचा परश्या. आर तुला भुका बिका लागते का नाही लागा जेवा एकला.
ए जेव जेव, मी नाही येत.
जा तिकडे. हे जेवा पारे आपलं. आणि तू तोड आपल्या परदेशी गाडी वर तो ड्रायव्हर वरडायला लागला मोळ्या बांधा म्हणून. हम्म खातो. अगं धर की काय झालं का मी सगळं देऊ का तुला? चटणी का नाही?
कशात ठेवली याच्यात कशात तरी असं.
हम्म जाऊ दे. हम्म.
कसा झाला तुझा प्रवास?
मस्त. तू कशी आहेस?
बरे, तू?
मी पण मस्त.
बरं चल घरी जाऊन गप्पा मारत बसूया.
ए अरू, अगं कोण ही पाहुणे?
तुला आता काय करायचंय गाण्या?
अगं तसं नाही, तुझ्या बरं आहे म्हणून विचारतो. एवढं वाईट काय काय झालंय तुला?
अरे माझ्या मामाची मुलगी आहे, सुट्टीला आले.
बर बर ठीक आहे.
अगं ऊस कुठे भेटेल ग? मला ऊस खावासा वाटलाय.
ऊस होय गण्या, तुझ्या जरा शेजारी ऊस तोड चालू आहे करा.
होय लागा अरू, ये तिला घेऊन मग आमच्या वस्तीवर ऊस खायला.
बर बर येते घेऊन तिला मी. ए चल, उशीर झालाय घरी जायला.
हे परश्या,
ए काय रे?
आला काय धरला का? चार ऊस राहिले नाही का खाली?
का चार संडासला जातोय, चार चार ऊस घेऊन येतोय. तुझ्या संग का पार्टनरशिप करून काय चुकीची झाली माझी गाड्या. आणि ती गाड्या कशाला आल्या आता?
काय रे गाड्या? काय बघू बघू. आईला ए परश्या लगा फुन फुन करता येतं आपण लगा.
लय ताप आलाय का? आणि गाड्या शर्ट कुण्या फाडला तुझा?
अरे त्या कोपीवर कशाला लगा खेळतोय लगा तू? काय लगा त्या पारीला लगा किती बऱ्या सांगितलं गाबडी घरी ठेवू नको, तर ती घरी ठेवली ती लगा. आ तुला म्हणलं होतं लगा टक्कल कर नका काय लगा.
पवाय पवाय गेलता का रे?
हा बरं ऐक, आता एक एक ट्रॅक्टर भरला आता परश्या, उरक लवकर पडदेशी दोन चार मला राहिला टाकू आणि तुझा कोपी कोपी बस.
कायला का
ए भाड्या, आणि ऐक की, कोप चुलबिल काय पेटवू नको, नाही तर कोप पेटावशील.
आता
आईला लगा लय गाबड्याने वैताग आणलाय लगा.
लय गाड्या कुठं नाही करते का?
ह्या नाही नाही येऊ भरून जाऊ टायली आणि टायली भरल्या होती आपली पोरं बस
का जायचं मग? आणि लका आणखी काना काना मोया चार चार ऊस घेऊन येतोय लका.
लका. आणि तू बाबा ही शेवटच आहे आणि इथं बसायचं लगा. ती नवा बिवा आपली सगळी पोरं गोळा करून लगा बस, ती रात्रीचं नियोजन करायचंय.
बर चला चल बसतो ये तिथं बसले त्यांच्या बस.
ए नवा लगा फड ना फड संपला गेला का ती तात्या कवा पार्टी देतो तुझा लगा.
हा देतो म्हणलं ते राव.
कशा देतो राव ऊस ना ऊस समजा गेला आता देतो म्हणल्यात.
अहो मटण बी देणार आहे तर खाबा बी देणार आहे तर.
लगा नवा चार दिवस झाले लगा फड तुडतोय लगा. इथं साधा चहा पाजला ना नवरा बायकोन, आणि तू लगा म्हणतोय पार्टी द्यायचा. कशाचं मला तर विश्वास नाही बाबा.
काय माहिती बा.
अहो येतंय सगळं, तुम्ही खेप तर पुरी करचाल का नाही ती?
आता झाली लगा शेवट खेप आहे का? ए बरं तुला कुठली पाहिजे सांग बुवा.
आपा मी पितो का तुम्हाला माहित नाही होय तेव्हा.
ए तुला कुठली रे बाबा?
आपल्याला कुठली बी चालते.
ए त्याला तर कुठली बी चालती. तुझं परश्या
आपा ते खांबा दे तू म्हणते की.
खांबा?
हा?
अरे कशाचं खांबाला काय आपलं चपटे. ए वाघोबा तुम्हाला कुठली?
संत्रा.
हो का? हे बघ आपलं देश की धडकन. हा हे पटलं आपल्याला. अरे देशावर प्रेम करा तुम्ही, देश की धडकन पिया, संत्रा पिया, टँगो पिया. इंग्लिशला काय करायचं रे बाबा? ए तुला कुठली?
मला कुठली अशी चालते.
ह्याला बी कुठली बी चालती. आपल्याला जर काय फुगा.
आपा. काय करू?
हा
ह्यांना भागू फुग्याव, आपण घेऊ खांबा.
हा अरे ते तात्याने दिला पाहिजे का?
हो दे त्यांना.
हो देते ते, शंभर टक्के.
दे ते तर
माझी खात्री लागली ना, तुम्ही का काळजी करताय?
ए, मग जाऊ द्या मग, नऊ आहे म्हणल्यावर काय ते
बघा वाहतुकीचं पैशाचं काहीतरी.
वाहतुकीचे दिले नाही ते पैसे.
बघा काहीतरी.
हा, त्याला बोलतो मी राव, बोलतो.
ए.
मटन सगळं नियोजन करतो मी. चला उरका तेवढी खेप पुरी करू.
बघ बाबा आता तुझ्यावर आहे, तुला मुकदम केला आमच्या टोळीचा.
काळजी कर ना.
हा नाहीतर तू टोळीचा मुकदम केला ना आम्हाला गोड लावू नका.
नाही राव, नाही तसं होणार नाही.
आणि बकर द्या राव म्हणावं आपा एखादं.
अरे कोंबडे देऊ दे बाबा, तुम्ही लगा लय लगा. हे जाऊ दे, कोंबडे दिले बा झाले. चला उठा, सकाळ झाला लय लांबचा फट दिला आपल्याला. लांब पिढीला जायचं तिकडे वस्तीवर आणि लवकर या सकाळच्या पारी.
लका ऊस तोडून झाला तरी पुरी अजून ऊस खायला आले नाहीत.
येतील की लय येतील की. अशी काय काय लागली तुला?
अरे लका यायला पाहिजे आतापर्यंत.
पण अशी काय काय लागली तुला सांग की. सकाळी पण बघितलं काय लय विचारपूस करतोय तू.
लका सांग की लका हर्षे आडवच बोलते मला.
हो का? आले आले हो.
होय, आले आले ते आले ते काय बोलू.
अय लका गण्या, आम्हाला ऊस बीस खायला दे की.
हर्षू जा रे उसान.
हा हे घे ऊस.
Thank you.
पान बनवाय का चांगले?
बनवतो की होय.
हम्म.
काय रात्री कळलं वाटत मला, कळलं की चोर प्यालती वाड्या वस्तीने.
होय मग बसावं लागतंय काय रातभर?
होय. कुठं बसायचं? गस्त घालावं लागते.
मग कशी चोरटी येते बघावं लागेल.
बघा लागा, जवळ दुकान आहे माझं लागा, तुम्ही बघा बरं का.
आज बघू रातच्याला बसतोच.
बर बर चालतंय चालतंय.
बघू कशी चोरटी येते ते बघतो की.
मग अजून काय देऊ? बर बर चालतंय.
बसावं लागतंय आता.
बसू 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 आज बघूच काय होतंय त्यांचं, कशी येते ते बघतो.
बसू. चालतंय चालतंय बसा मग काय, मी पण येतो हळूहळू.
या या, फोन करतो तुम्हाला.
हा हा.
हा हा.
आयला ही नवाई गेली. आयला पोरगा माझं तापलंय का, कुठं आहे काय माहिती, झोपलंय का काय? ए गार्या, गार्या, ए गार्या, आयला ए लका लय तापलंय लका. परश्या, ए परश्या, ए ओरडू नको थांब. ओरडू नको. उठ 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 उठ. आयला ए चल चल दवाखान्यात चल. आयला रात झाली का, चल चल उठ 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 दवाखान्यात चल. आई.
आपण का फान फान लय का पोरग परशो. अरे दोस्ता काय बघतोय टाका बघा, अरे चल का दवाखान्यात न्यायचंय लेकराला. आला का तापलंय फणफण करतोय का ती. चल चल.
ए आप्पा काय रे?
अरे लका परशा किती तापलंय बघ की लका पोरग लका.
लका लका लय तापले की. अरे लका ते डोळे सुद्धा ते उघड नाही.
अयो अरे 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 ते डॉक्टर आहे का नाही काय माहिती लका.
बरं चल ह्याला घेऊन दवाखान्यात जाऊ. असेल की आता कुठं ते- चल जाऊ दे.
चल चल चल.
अरे का काय चाललंय?
टायमिंग झालं, जातो. साडे अकरा बारा वाजले ते, जातो घरी मी.
अरे काय ला का आम्हाला नाही जायचं. हा आम्ही तर येड म्हणून बसलोय. हा
नाही रे, उशीर होत आला.
कोणतरी आले, आवाज येतोय राव. आले, कोणतरी आले.
कोण आले रे?
तिकडल्या तिकडल्या बाजूने येते, तिकडल्या बाजूने येते.
अरे यार बघ कोण आलंय, बघ बघ लवकर.
बघ.
अहो राव, अहो राव, काय कोण आहे? कोण हाणताय राव?
आ- अरे काय मग बोलायचं कळत नाही.
ब- अरे नगरी आहे राव, आम्ही ऊस तोडाय आलो आणि हाणताय होय इथं पोराला.
हा? मग आधी बोलायचं असतं. हा
अहो त्याला दवाखान्यात घेऊन चालू आहे. आधी तुम्ही बोलून दिलं का हाणताय डायरेक्ट?
बर बर जावा जावा जावा
काय राव पाहुणे, आला एवढं हाती ते वर राव.
जावा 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 दवाखान्यात.
काय राव उगाच हाणलं ना.
हा.
ए हा
आप्पा इचरा या माणसाला कुठं भेटते काय?
थांब थांब पाहुणे.
बोला.
अव इथं फुग कुठे भेटते तेव्हा?
आणि येडपाट येडपाट.
येडपटात.
हा आणि तिथं घर बीर आहेत का नाही? नाही नाही, घर लांब आहे ते. बर बर. आणि मंडळी तुमचंच आहे होय? आमचं काय आमचं. स्वस्त आहे का महाग आहे? काय तुम्ही म्हणेल तसं. बर बर आप्पा जाताना ह्यांच्याकडनं मंडळी आलो माघारी.
बर बर चल.
काय सकाळपासून बघायला नाही, नगरी कुठे मेले काय?
बसा की.
पाहुणे हो कितीला फुगा हवं?
फुगा पन्नास रुपयाला आहे.
पन्नास रुपयाला?
हो.
आयला त्या गावात राव वीस रुपयाला देते ती की.
नाही नाही, पन्नासला आहे, घ्यायचा घ्या.
अरे वीसला येतोय राव तिकडे फुगान.
नाही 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 नाही, पन्नास रुपये घ्यायचा घ्या.
आयला हे अडवून पैसे घेते तिला का आयला.
मग काय काय राव, आम्ही लांब साहेब म्हणून अडवून घेता काय पैसे?
नाही नाही, पन्नास रुपये घ्यायचा घ्या, नाही तर निघा.
जाऊ दे बाबा, दी दी दी.
बरं किती फुग? थांबा
अरे शंभर दे की दोन येत्याला म्हणजे का काय तू बी कळ ना.
जरा
हा शंभर आहे, आहेत का?
मग किती आहेत?
हा ठेवा.
हा घ्या.
राव लय अवघड आहे.
घे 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 पाटदेशी बाबा चल.
भवानी झाली. हा
अरे लगा ती फडी एकतर लांबचा आहे का. आयला पाहुण माल कडक आहे राव.
कसं आहे?
हा कसा आहे होय रे परशा?
हा कडकच आहे,
हम्म.
पहिल्या दारच आहे. एवढं अजून
फुगा राव लय मोठा आहे बर का.
आयला आयला इथंच येत जाऊ बर का आपण.
हम्म.
आप्पा
अयो, मला तर सर नाही लागा. राहू दे असं देतो कसं.
हा
अजून एक घ्यायचं आहे का बघ हे.
दे अजून एक.
परत दुपारच्या लागेल की.
हा
घे जरा.
दुपारी हा.
आता दुपारी नाही जमायचं, संध्याकाळी.
बरोबर, संध्याकाळी ठेवू, या लवकर.
अगं सीमा, कुठे गेली ती?
हा
सगळ्यांच्या पाता लागले ते तरी ही अजून आली नाही ती. या कुठे गेली ती या?
अहो माझ्या तर लय पोटात दुखतंय, पण आता काय करायचं, पैसे घेऊन बसले तर माझ्या डोक्याला ताप केलाय. काय सांगायचं, कुठं तरी गेला असेल प्यायला. आता त्यांना आल्यावर सांगते की कसं आहे ती.
आप्पा लका तुझ्या नादीला लागून मी सकाळ सकाळ मोकळ्यात पिलोय.
ए
आता माझी बायको मला उसानं हानती का वाड्यानं हानती काय माहिती.
ए परश्या, तू असं ते नाक डुलल्या का डुलू नको सारखा.
अरे नाक डुलल्यागत मी नाही डुलत लागा, ते दा दारू डुलती आप्पा.
आयला कोणी प्याय सांगितली होती तुला एवढी दारू मग?
अरे कशाच काय लागा सकाळच्या पारे आता.
ते टोक टोक चोक टोक टोक बायका वाट बघते त्या, चल तिकडे आणि दमाने उतर. आई ए हो आई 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 ए लगा मला तू- अरे आईला लय झाली काय आई थांबे हो.
आप्पा चला की रावती, मला बायको हाणे बिनेल.
ए चल पुढे.
अय काय चाललंय?
आता शाळा काय सकाळी गेलेला एका दुपारनं पिऊन
अरे तिथं थोडं काम होत म्हणून थांबलो होतो.
कशाचं प्यायचं काम आहे ती ऊस तोडलाय ती मोळे बांधून घ्या पटशीरनं लवकर.
काय एवढं काय बोलते?
ए ए वहिनी, तुम्ही इकडे बघा की माझ्याकडे बघा, माझ्याकडे. हा, आम्ही बांधतो मोळ्याही आणि तुम्ही काय टेन्शन घेऊ नका लय. हा, आधी कसं तुमच्या पोटात दुखतंय सारखं ते, हा जमा जमाने तोडा तुम्ही. ए, ए, परश्या, अरे तुला मोळ्या बांधायला लावल्या ते, तुला डान्स,
आप्पा मला ऊसात थांबायचं नाही, कसं काय बांधू?
अरे तुला काय डान्स करायला लावला होय तिथे? ए पारे,
अरे
तुमच्याबर लग्न करूनच फसली या.
आ अग फसली होय. अग तुलाच लय प्रेम करायची होती मस्ती ग, मग आता कशाला तू रुसती ग? अग मी तोडतो ऊस, आ तू बांध फक्त मोळी ग. अग तू काय इडी बिडी झाली का काय? अग तुलाच प्रेम करायची मस्ती होती की. आणि मग चल, ए चल बांध ए.
ए आप्पा, ए आप्पा, इथं कुठे तुडतोय का?
हा.
तिकडे मोया बांधू.
आई आईला तोडलाय वय आईच्या.
आता तोडलाय की बायकांनी ऊस. मग चला आता आम्ही बांधतो मोया, तुम्ही तोडा ऊस.
आई. ए धर धर कोयत धर, हे चांगलं धर लावून आणलंय मी आता. तू तोड ऊस, मी बांधतो मोळ्या. जा, लय शहाणी आहे आईच्या.
ए, चल ए लवकर बाबा.
ए माघारे माघारे नका, हे माघारे लगा खरडून हाणावा, पाच नीट लावा, वादे कुणाला देऊ नका का हो. हे कसं गरीब आहे, तुम्ही गरीब आम्ही गरीब, चांगलं नुकसान करू नका ह्या गोष्टीचं. हा
अहो मालक राव बागीराव पार खालनं बुडक्यात हाणतोय की.
अहो वाडे विकू नका, आमचे जनावर मरायला लागले तिला का पाणी घालतोय बारा महिना अठरा काळ.
अरे राव मालक तुम्ही तसं म्हणल्यावर राव आम्ही लगा एक शंभर पलाचं तरी नको काय राव.
अहो एका की आम्ही एका विकतो, पण आम्हाला तर द्या की तुम्ही सगळे ते इकले ते आम्ही जनावर घालायचं काय?
हा बा देतो तुम्हाला वाढ
बर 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 चालेल चालेल.
आणि ऊस हाणतोय अहो खरडूनच हाणतोय.
अहो खरडून आणा, खरडून आणा अक्षय, हा अक्षय खरडून आणा, खरडून आणा.
भाव चांगला तोडून देतो ऊस तुमचा, पण ऐका की हे सगळा तुटाचा झाला का नाही कोंबडं कापत एवढं वस्ती एक.
बर बर. कोंबड मी माळकरी मला नाही जमायचं.
अयो अयो सॉरी सॉरी आबा
बर बर.
हा आम्ही मालक रे बर देऊ
तुम्ही बी माहिती का
चाल.
पोरांना आम्ही आपलं दान म्हणून काय खावा तिकडे त्या वाड्याला जाऊन.
नशीबच नाही आमचं.
हा वाड्याला जाऊन खावा तिकडे आम्ही देऊ तुम्ही.
उचलून आईच्या गा अयो अरे थांबे अरे ए सरजिया ए माझा वाघ आहे वाघ, हालू नको तो थांब. ए दे लवकर पटापटा, तिकडं ते मालक लागला माझ्या नावाने फन फन बोंबलायला. आईची अयो
ए दिला का पटापटा उचलून मोया तू निघते का मिनू? अयो ए डिकी.
अयो बया, अयो लय पोटात दुखायला लागलंय आता. आ,
ए काय झालं
लय पोटात दुखायला लागलंय,
मग? काय आता काय काय करायचं? थांब ते आप्पाला विचारतो. लय दुखतंय वे.
लय दुखायला लागलंय, काय करायचं आता?
थांब आता बघू काहीतरी. थांब बस तिथे बस, जा पाणी बिजी प्या जा. ए आप्पा,
ए आप्पा आप्पा, अरे इकडे ये का,
काय रे?
अरे इकडे ये.
काय मध्ये?
अरे काय मध्ये नाही का, येला का लवकर?
ए, यार काय झालंय बांबलाय?
अरे त्या शिमीच्या पोटात दुखायला लागले का.
अयो पोटा दुखायला लागलाय होय.
मग काय
आयला ते मुकदम कुठं गेलाय मग?
आता काय बघ, पैसे नाही काय नाही, कसं करायचं आता?
आय ए बघ लागा काहीतरी ते आ- अवघडच आहे. थांब त्या मुकदमाला हाका मारतो थांब. ए लगा मुकदम तर नाही दिसत नाही, ते ड्रायव्हर दिसतोय, ड्रायव्हर वाटतोय लगा.
मग ते बोलव की का पाच दिसणे काहीतरी करावं लागेल.
ए ड्रायव्हर आ इकडे इकडे.
अरे या की राव इकडे लवकर.
ए आता कसं करायचं? ए, त्यांना विचार.
अय ड्रायव्हर, मुकदम कुठे गेले व?
हा, डिझेल आणाय गेलंय, डिझेल संपलंय ट्रॅक्टर मधलं.
आला का माझ्या बायकोच्या पोटात दुखते रावले, ती दवाखान्यात न्यायचंय, पैसे नाही काय नाही, गाडी नाही.
ए, आला का
मुकदम डिझेल आणाय गेलंय.
आला का?
परश्या? अरे कसं नाही आता या बैलगाडीत कवर आपण लागा दवाखान्यात पोचायचो आईच्या गाव.
अरे कुठं पोचायचो का निम्यात
अरे मी म्हणलं लगा या ट्रॅक्टर मध्ये न्यावं तर ह्याच्यात डिझेल नाही लागा काय आईच्या.
आता मग.
ए चुक चुक, अरे तो तिकडं बायको का जमले त्याला का चुक, आणि माझी बायको तो का आवाज देतोय लगा.
अयो लय दुखतंय, काय करू आता?
थांब सीमा, थांब, बायांना बोलावती मी, थांब थांब बायांना बोलावती.
अयो काय सण म्हणाय, अहो लय दुखायला लागलंय. अयो लय दुखतंय, लय दुखतंय. हा
आ सण होणार आता काय करू?